एकनाथ खडसे खडसे यांचा वाद पुन्हा उघडून आला आहे कारण की एकनाथ खडसे यांनी एक दावा केलाय की गिरीश महाजन यांचा निकटवर्ती प्रफुल्ल रोडा हा देखील हानी मध्ये दे, सामावे होता या दाव्याने पुन्हा कळवलं आता असं आहे ना का यात उत्तरच्या गिरीश महाजनच देतील आणि या नाशिकच्या वेगवेगळ्या प्रश्नाची उत्तरं हानी ट्रॅप पासून बाकी सगळे मला का तुम्ही विचारता किती मंत्री आहेत रे नाशिक जिल्ह्याचे पाच मंत्री आणि गिरीश महाजन एक सहावे मंत्री कोण <laughs> त्यांना विचारणार मला काय विचार पालक म्हणून तुम्हाला पाहिजे पालक पालक <laughs> मंत्री वेगळा पालक भाजी वेगळी मुंबईमध्ये जे क्लास झाले ते दोन हजार सहा साली सापे क्लास लोकल ट्रेनमध्ये त्यात आता कोर्टाने निकाल दिलाय की बारा आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली मी मी सुद्धा आताच ती बातमी जी आहे चॅनलवर पाहिली आता मला माहीत नाही काय कारणं आहेत त्यांना सुटकेची काय कारणं आहेत पण एक म्हणजे आता अठरा वर्ष जी आहे ती मंडळी निश्चितपणे जे आहे तुरुंगात आहे आणि त्यांना निर्दोष सोडण्यापाठीमागे काय कारणं आहेत याचा अभ्यास जो आहे तर डिपार्टमेंटतर्फे केला जाईल आणि जर आवश्यक वाटलं सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा ही जाऊ शकतो पण या खंडाला त्याबद्दल ठोस असं काही सांगणं का ना शक्य नाही ब्रँड हा बाळासाहेबांचा ब्रँड होता प्रवीण दरेकर यांनी असं वक्तव्य केलं आहे काँग्रेस बरोबर गेल्यानं ठाकरे ब्रँडचा बँड वाजला असं टीका प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरे असं आहे ना की आपण जर मागचा अनेक वर्षाचा इतिहास जर पाहिला तर वेळोवेळी जे आहे त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर त्या पक्षाने त्या पक्षाबरोबर एकत्र येऊन सरकार बनवलेलं आहे किंवा शरद पवारांचं पूर्वोत्तर सरकार जे होतं आता शरद पवार हो म्हणजे काँग्रेसचे पण बी जे पीचे मंत्री होते ना त्याच्यामध्ये आश्वडवाणी होते किंवा उद्धवराव पाटील होते तर वेळोवेळी जे आहे राजकारणामध्ये हे अशा गोष्टी घडत असतात एकत्रित येण्याचा सरकार बनवण्यासाठी कुठे कमी पडलं तर एकत्रित येतात काही वेळेला मग त्यांचे मतभेद होतात तर ही प्रक्रिया की आजची असं मला काही वाटत नाही नंतर दहा कोटीची मागणी झाली या हँडी प्रकरणानंतर चर्चेत आले मात्र पोलीस असं म्हणताय की तक्रारदार असल्यानं पोलीसही हातभार झाले मला पोलिसांनी असं काय माझ्याशी इच्छित मी पोलिसांनी केलं काय त्यामुळे आमच्याकडे काय कमी तक्रार नाही आणि मी कालसुद्धा नाशिकला सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी बाहेर कुठे नाही विधानसभेत स्टेटमेंट केलेलं आहे हानी नाही आणि ट्रॅप नाही मला असं वाटतं की आपण ते जे विधान करता, करता, ते करतात त्यावेळेला ते जबाबदारी करत असतात त्यांच्या हातातच सगळी एस आय टी आहे पूर्ण पोलीस स्टेशन पोलीस डिपार्टमेंट आहे तर त्या क्षणापर्यंत त्यांच्याकडे जी काही माहिती आली त्याच्या आधारे त्याने ते स्टेटमेंट केलेलं आहे त्यासाठी मला असं वाटतं की आता हे कोणी या सगळ्या गोष्टी येतात पण ठामपणे अशा काही त्या गोष्टीला काही काही बोलत नाही असं कळते सूत्र हे असं सगळं चालतंय कोण सूत्र कसं कळतं हे त्याचं त्यांना माहिती साहेब मी एकत्र आलोय महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी मी राज ठाकरे चर्चा करणार असं विधान उद्धव ठाकरे यांनी सामनाच्या मुलाखतीत केलंय तसेच आम्ही एकत्र आल्यामुळे मुस्लिम आणि गुजराती लोकांना आनंद झाल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले तर यावर भाष्य करताना प्रताप सरनाईक असं म्हणाले की भविष्यात शिंदे आणि ठाकरे देखील मिटिंग मारू शकतात टोला लागवला ठाकरे साहेबांना राज ठाकरे नाही तर प्रताप सरनाईक काय ठाकरे भविष्यामध्ये काय डोकावत नाही मग सर महाराष्ट्राची राजकीय भविष्य आणि काही भविष्य काय आपल्या स्वतःचे अडाखे असतात काय काय बोलायचे असतात काही बोलायचे नसतात काय स्वतःच्या मनाशीच ठेवायचे असतात पण आणखी नवीन काहीतरी उद्भवत नाही मंत्र्यांच्या भांगडी फडवीसारोळीत काढल्या पाहिजे असं एक मित्र म्हणून फडवीसांना माझा सल्ला आहे असं उद्धव म्हटलं ठीक आहे तो तो सर त्यांचा सही सल्ला दिलेला आहे आता त्या सल्ल्याप्रमाणे किती त्याच्यामध्ये काय तथ्य आहे किती मानलं पाहिजे काय सोडलं पाहिजे ते मुख्यमंत्री सुद्धा मॅच्युअर्ड आहे पत्रकार परिषदेमध्ये कारण छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री माणिक कोकट यांच्या संदर्भात निवेदन देताना अंगावर पत्रेतले <स्तुण> या आणि यानंतर राष्ट्रवादी आणि छावा कार्यकर्त्यांमध्ये फ्री स्टाईल हा ना काय सांग असं आहे ना की ज्या वेळेला कुठल्याही पक्षाचा नेता राहतो त्यावेळेला असे पण कार्यकर्ते आपल्याबरोबर असतात आणि अशा वेळेला शावा संघटनेच्या लोकांनी सुद्धा काही ती कृती केली ती चुकीची होती ना त्यांनी तटकरेंना तोंडी सांगायचं लेखी निवेदन त्याचं संपलं पण तटकर्याच्या अंगावर पत्ते फेकण्याचं कारण नाही त्यांना त्याच्यामुळे ते प्रयोग झाले आणि त्याच्यातून ते आपण बाहेर द्यायचे त्या घटना घडलेल्या पण मला असं वाटतं की ज्यांना आपण म्हणणं मांडायचं आहे किंवा एखाद्या आंदोलनाच्या संदर्भात बोलायचं त्यांनी सुद्धा जे काही योग्य मार्गाने जे आपण म्हणणं मांडलं पाहिजे निवेदनं दिली पाहिजे सध्या काय करायचं आहे तर मग ते पक्षाचे प्रमुख आहेत ते ठरवते पण असं पत्तकेटणं वगैरे जे आहे ते गैर होतं त्याच्यामुळे त्याच्यातून क्रोध निर्माण होऊन मग तरुणांची जे बाहेर भाषा भाषा झाली नाईकांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांचा निशाणा साधला असं आहे की मनात जास्त नवीन मुंबईची माहिती नाही शिंदे साहेब हे ठाण्याचे त्याच्यामध्ये नवीन मुंबई येते आणि गणेश नाईक आणि त्यांची मुलं वगैरे तिथून एक वेळा खासदार आमदार मंत्री होतात ते सर्व नवी मुंबई केंद्रित आहेत त्यामुळे तिथं नक्की काय झाल्याच्याबद्दल मी काही बोलणं बरोबर होणार नाही सर राजमाता जिल्ह्यांचा राजवाडा शेवटची घटकाम होतोय पाचडीतील त्यांच्या राजवाड्याच्या आधी शो वाईट झाली सकाळीच ही बातमी आणि मी निश्चितपणाचे आहे जे जे आमचे संबंधित मंत्री आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घालतो कारण आपण जेव्हा शिवरायाचे गड किल्ले वेगवेगळ्या ठिकाणी आता आपण ना देवला सुद्धा आपण एवढं मोठं शिवाजी महाराजांचं जे एक मोठं स्मृतीस्थळ आपण उभं करतो शिवसृष्टी उभी करतो अशा वेळा शिवाजी महाराजांशी संबंधित ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या गोष्टींचं सुद्धा जर जतन झालं तो इतिहास अगदी जिवंत राहील त्यामुळे मी ही गोष्ट त्यांच्या संबंधित रूपाच्या आणवला